आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
शारदा पब्लिक स्कूल आजमेर सौंदाणे येथे रक्षाबंधन सण उत्साहात साजरा करण्यात आला. अजमेर सौंदाणे, दिनांक आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस शुक्रवार रोजी शारदा पब्लिक स्कूल आजमेर सौंदाणे येथे रक्षाबंधन सण उत्साहात साजरा करण्यात आला. त्यावेळी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर महेश मगर सर, संस्थेचे मॅनेजमेंट डायरेक्टर प्राध्यापक रवींद्र पवार सर, शाळेच्या मुख्याध्यापिका सौ मिताली सूर्यवंशी मॅडम उपस्थित होत्या. त्यानंतर मीना गायके मॅडम यांनी सर्व विद्यार्थ्यांना रक्षाबंधन या सणाविषयी माहिती सांगितली. त्यानंतर सर्व वर्गातील विद्यार्थिनींनी आपल्या वर्गातील विद्यार्थ्यांना म्हणजेच आपल्या भावाला राखी बांधली व आपल्या रक्षणाचे वचन भावाकडून घेतले. तसेच सर्व भावाकडून आपल्या बहिणीला भेटवस्तू देण्यात आल्या. यावेळी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर महेश मगर, संस्थेचे मॅनेजमेंट डायरेक्टर प्राध्यापक रवींद्र पवार, मुख्याध्यापिका मिताली सूर्यवंशी, शिक्षिका मीना गायके, प्रणिता सोनवणे, रुणाली जाधव, नलिनी बच्छाव, राधिका पवार, संगीता पाटील, शुभांगी देवरे, मंदाकिनी देवरे, हर्षाली पवार, सुनीता सोनवणे, सविता डोईफोडे, तेजस्विनी कांबळे, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी उपस्थित होते. बागलाण वृत्तांतासाठी मनोज पिंगळे.